हे बघा वसई किल्ला या इकडे, वसई किल्ल्याच्या इकडे आले. ताडाचं झाड आहे, ताड ताडगोळे आहे ना. मग छोटे आलाय. अरे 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 अरे,
करतो
कोणी आहे?
येऊ दे त्याला.
चढायला वरती होईल का नाही होणार? अरे बाबा, खूप उंच आहे, चढायला होणार नाही. मेरी परछाई. बाबा, असं वाटतं गावाला आले. हो. बिस्किट आणायला पाहिजे होते ना, बिस्किट आणायला पाहिजे होते ना. मी इथे बसते आता, थांब. किल्ल्यामध्ये इथे बसते, व्हिडिओ काढते, फोटो काढते, थांब. आले मी तिथून एक व्हिडिओ काढते. दमली आहे मी.
So you stay from there.
पूर्ण जंगल आहे आणि तिकडे पाणी आहे बघा. हे झाड कसं आहे बघा, तोडून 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 बनवलंय. ताडगोळ्याचं झाड आहे.
बोर भेटतं का बघूया आपण. बोर आहे, बोरीचं झाड आहे इथे. एक तरी बोर भेटायला पाहिजे होता. बाबा बा, खाली पूर्ण दरी आहे, पुढे जायला नको. चला, बाय बाय, टाटा.